काका, तुमचं नाव काय?
विठ्ठल हरी कोल्हे.
करमाळा कॉटेज रुग्णालय म्हणजे उपजिल्हा रुग्णालयात ते गर्दी दिसते आहे, काय काय झाले?
ते आमच्या पुतण्याचा म्हणजे ॲक्सिडेंट म्हणजे झालेला आहे.
कुठे झाले?
पाटेवाडी.
काय नाव?
विशाल जगन्नाथ कोल्हे.
वय?
वय 25 आहे.
25 वर्ष. बरं, कसा झालाय काय, त्याविषयी काय सांगू शकता?
काय त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही, कल्पनाच नाही.
होय. कुठे गेले होते?
ते कुठं मित्राचा कार्यक्रम होता जणू. त्या कार्यक्रमाने येताना झालं हे सकाळी.
बरं, सकाळी?
सकाळी झालं.
कुठे कामाला होते काय?
ते पुण्यात कामाला.
हो. किती जण होते गाडीवर? का टू व्हीलरवर होते का फोर व्हीलर होते?
टू व्हीलरवर होते.
हा.
टू व्हीलर आहे, टू व्हीलर.
बर, म्हणजे कर्जत तालुक्यातील पाटेवाडी इथं झाला ॲक्सिडेंट?
कर्जत पाटेवाडी.
बर, तिघ जण होते?
तिघं जण.
किती जणांना त्या त्या दोघांची कशी आहे प्रकृती काय?
त्या नाही, चांगले आहेत ते दोघं जण.
बर.
किरकोळ लागलेले त्यांना, जखमा बिखमा काय नाहीत. किरकोळ लागले.
जो गाडी चालवत होता तोही झालेला आहे. तुम्ही त्या आता जे मयत झालेले आहेत त्यांचं नाव काय?
विशाल जगन्नाथ कोल्हे.
हा, यांचे कोण तुम्ही?
मी चुलता आहे त्यांचा.
चुलते. त्यांना काय भाऊ कोण?
आहे ना, एक भाऊ आहे.
बहीण काय?
वडील, भाऊ, बहीण नाही.
बर.
लहान भाऊ आहे.
बर बर. पांड्यामध्ये राहत होते?
पांड्यामध्ये वस्तीवर, कोल्हे वस्ती.
बर, म्हणजे सध्या तरी म्हणजे कसा अपघात झाला याविषयी काय आपलं?
काहीच माहितीच नाही.
या अपघाताची माहिती तुम्हाला इथं कधी कधी कळली का?
आम्हाला 7, 7:15ला कळली.
आता ते जे दोघांना लागलेलं आहे त्यांची नावं काय?
गणेश नेटके.
गणेश नेतेकर.
नेते.
आणि सिद्धार्थ भोसले.
बरं, त्यांची वय काय?
गणेश नेतेकरचं बी 25-26 येईन वय साधारण आणि सिद्धार्थ जे वय येईन ते 18-19च्या घरात असेल. थोडं कमी जास्त होईल, करेक्ट वय नाही सांगता यायचं.
बरं बरं, असू द्या. पण काय ते ते दोघं कुठले राहणार?
पांड्यातलेच आहेत.
म्हणजे तिघं पण पांड्यातलेच आहेत?
पांड्यातलेच आहेत तिघं पण.
बरं. म्हणजे कर्जतवरून करमाळ्याला येताना?
माहिजळगावला.
माहिजळगाव, हां.
माहिजळगावला विशाल कोल्यांचा मित्राचा देवदेव होता, त्या देवदेवाला गेलते. त्या देवदेवानं येताना त्यांना ते कसं झालं हे कुणाला सांगता येणार.
अपघात नेमका कशा प्रकारे झाला, काय विषय काय सांगा?
तिकडून येताना झाला, तर ते कसं झालं काहीच कुणाला सांगता येणार.
हां, मग ते म्हणजे आता सध्या तरी कन्फर्म ह्या विषयी काय माहिती नाही?
काहीच नाही माहिती आणि पण म्हणजे नाहीच आहे माहिती. आपण तिकडं काही म्हणजे इकडं समजल्यामुळं आपण इथं आलो आता.
बरं. त्या त्या दोन जे त्यांचे मित्र होते विशालचे, ते त्यांचं काय आता ते बोलू शकतात? त्यांची प्रकृती कशी आहे?
थोडे घाबरलेलीच आहे सध्या तर ते. आता त्यांना बी काही निश्चित असं काही सांगता येणार.
बरं.